आलो पाया पडून.
हा हा हा. सायकल आम्ही जेवायला लागला सा, जेवायला लागला सा.
नाही तेच त्यांना म्हणलं ताट घेऊन वर जेवलं तर चालतंय काय?
चालतंय की त्याला काय परत आणून द्यायचे.
होय, आम्हाला दोन ताट किती भरून.
पण अहो
इथं पाऊस पण आहे.
अरे काका, माझं वय किती आहे काका?
मग मग काय म्हणते तुला?
प्रेमनाथ म्हणू दे.
प्रेमनाथ म्हणते. अगं ताट भरून आणा जावा जेवण. आपल्यातली ताट घे जा परत बाहेर जा जा नेऊन तिथं जेवा जावा.
हो,
होय, जेवण कुठं आहे? महाप्रसाद आहे इथं जेवायचं, घरात काय पाणी कायच नाही इथं.
अरे पाणी तर आम्हाला परत आणायला लागतंय दुसरं पाणी आम्हाला.
बसा, पाण्याची सोय आहे तिकडं.
मग ते हेच पाणी घेऊन आले ना पोरग्याला. पाऊस यायला लागलाय बारीक बारीक.
पावसाला तर दमच नाही
माणसं जेवून उठलीत.
येऊन.
हे आमच्यातलं ताट आण जा आणि त्या मुलाला घेऊन तिथं आत जेवते जा. जा जा इकडं आण त्याला.
महाप्रसादाला या, महाप्रसादाला या.
अगं पाऊस यायला लागलाय, तिथं घेऊन जेव जा त्याला, ते गरम गरम आहे तो.
विराच्या आजीचा टाका. येऊ का जेवायला?
नंतर कुठं काय इथं येऊन जेव.
या या या.
आता बस जा तिथं ताट घेऊन जा आणि बस जा जेवायला. हे बायका बसले बाई इथं जेवायला जा. ए मी आणायला जाणार नाही, तुझं तू जायचं आणायला.
श्री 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 खंडोबा तालीम मंडळ चंद्रायनगर कंदलगाव येथे सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत.
काय करणं आ?
तरी आज खंडोबा तालीम मंडळ यांनी सत्यनारायण पूजा आणि महाप्रसाद याचा
जेवा जेवा, नंतर हात करा.
तरी सर्व गणेश भक्तांनी महाप्रसाद लाभ घ्यावा. सहकुटुंब सहपरिवार
काय रे जेवतो म्हणलाय?
सर्वांनी आपली उपस्थिती राखून महाप्रसादाचा लाभ घ्यावा. सर्व खंडोबा मंडळ सदस्य
मी काय म्हणलं, आमच्या इथं ताट आणली चालणार नाही होय? आमच्या इथं ताट आणली चालणार तर काय तुम्ही जेव्हा बसणार का?
कुणाला काही कमी पडू नये याची खात्री करून घ्यावी.
काय झालं?
ताट म्हटलं आमचं असतो नाही जेवण.
अहो चालतंय की, त्याला काय होतंय? आपल्या ताटात वाढून घ्यायचं.
ताट घेऊन येतो ताट.
बसलेत बसले.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
तर जेवा घे.
सर्व गणेश भक्तांचं श्री खंडोबा तालीम मंडळ चंद्रायनगर कंदलगाव येथे सहर्ष स्वागत.
तेच नाही पुढे द्या आणि तुम्ही इथे जावा. कोण मग काय
एक ताट
तरी सर्व गणेश भक्तांनी आपल्या सहकुटुंब सहपरिवारासहित या महाप्रसादाचा आनंद आणि लाभ घ्यावा.
तुम्ही काय कराल सर?
मी शूटिंग करायला लागलोय. राम राम.
हे काय बसू जाणार आहे ते?
तरी सर्व गणेश
आपण बसूया, आपण इथं
आ
भक्तांना विनंती
बसूया.
अहो सायकल मी दुपारी उशिरा जेवलं, इतकी खाल्लेलं जिरलं नाही.
आहे की महाप्रसाद जेवढा लागेल तेवढाच घ्यावा.
तुम्ही जेव्हा सवा जेव्हा आम्ही जेवतो.
तरी सर्व खंडोबा मंडळ सदस्य यांना विनंती आहे की लहान मुलांना बघूनच त्यांना लागेल एवढाच प्रसादाचं वाटप करावं आणि सर्वांनी या महाप्रसादाचा मनसोक्त आनंद घ्यावा आणि लाभ घ्यावा.
हा बोल.
महाप्रसाद चालू झाली, हे लावायला मंत्र लाव की रेग्युलर डीजे लावू नको, लाव की जरा आवाज आहे पाहिजे.
सुस्वागत
उमेश हो म्या मंत्र लाव, मंत्र लाव रे.
सुस्वागतम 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 सुस्वागतम. सर्व गणेश भक्तांचं श्री खंडोबा तालीम मंडळ चंद्रायगड कंदलगाव येथे सहर्ष स्वागत आहे. तरी सर्व गणेश भक्तांनी आपल्या सहकुटुंब सहपरिवारासहित या महाप्रसादाचा आनंद आणि लाभ घ्यावा ही विनंती.
या उमेश साधा लाव मंत्र आणि आवाज.
झालं. काय करायलाय तुम्ही?
मग काय?
ते गाठ पडला का नाही बापू?
फोन आला बा प्रेमनाथचा.
कुठं आहे? खाली घरात आहे?
होय प्रेमनाथ.
जेवायला आहे? ते बा- जेवण करायला काढून काढून द्यायचा. भात शिरा काढून द्यायचा. तिथं ब- तिथंच बसून जेवतो.
फोन आलता, रुपा मावशीचा फोन आलता. <clears throat> लाईक करा लाईव्हला, लाईक करा. दोनच लाईक आहेत, लाईक करा.
कोणी?
पोरं लय हौशी आहेत आमची, बारकी बारकी. मोठ्या पोरांपेक्षा बारकी पोरं लय हौशी आहेत. बोल की रे गोपूदादा, मी बघितले व्हिडिओ. अमरावतीवरून आहे गोपूदादा, अमरावतीवरून. मीनाक्षी ताई नमस्कार. नाही हो ताई, हा अमरावती, अमरावती गोपूदादा अमरावतीत आहे. महाप्रसाद आहे आमच्या गल्लीत, महाप्रसाद. हे इथं गणपती, हे माझं घर हो का, हे आमचं घर. हा इथं गणपती. मला ती बारकी बारकी पोरं म्हणली मामी लाईव्ह चालू करा म्हणून चालू केली. काय रे
पाहिजे.
जवळच आहे? हा मग काय जवळच आहे, दारातच आहे आमच्या, दारातच आहे इथं गणपती. मस्त आहे ताई घर. हो मस्त आहे, मस्त आहे. इथं का नाही पारिजातकाचं झाड आहे माझ्या दारात. इथं प- हे आहे ना, हे पारिजातकाचं झाड आहे इथं आतमध्ये. आणि हे इकडं पावसाचं म्हणजे पावसापासून संरक्षण म्हणून हे वरती पत्रा टाकला इथं. हो का? ही पोरं गाणी लावायला लागलेत म्हणून लाईव्ह बंद करणार आहे आता. ते गाण्याने कॉपीराईट येतं मग लाईव्हला. करू का बंद लाईव्ह? कॉपीराईट येतं लाईव्हला, कॉपीराईट येतो, कॉपीराईट. बंद करते, बंद करते. ती लावायला लागलेत गाणे आणि त्यांना किती सांगायचं राम राम ताई साहेब. मग ते सारखं ते कॉपीराईट येतं ना लाईव्हला, म्हणून ते नको वाटतं. एवढं आपलं आपण कष्ट घ्यायचं, कॉपीराईट आल्यावर काय उपयोग मग त्याचा. करा बंद. हो बंद करते. कॉपीराईट येईल लाईव्हला, दुसरं काय नाही. हे काय हे पारिजातकाचं झाड आहे का? अगं बाई ग, मला हा ना सगळी मेहनत व्हायला जायचे. आणि ते पोरांना परत घ्या बंद करा. हा ते कॉपीराईट लाईव्हला आलं की मग ते सगळंच अवघड होतंय ना. दुपारी लाईव्ह घेतली होती मी, ती लाईव्ह बघा तुम्ही, पूर्ण सत्यनारायणाचं ते पूजेची लाईव्ह आहे. नवीन चॅनलवर घेतले लाईव्ह मी, आता नाही घेणार.
हा ना, गाणे लावणारच पोरं ते. ठीक आहे, गाणे. बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. चॅनल कोणतं आहे दुसरं? दुसरं मीना बुरुड आहे, मीना बुरुड. तृप्तीताई, मीना बुरुड म्हणून आहे, मीना बुरुड, मीना बुरुड म्हणून आहे दुसरं. मीना बुरुड म्हणून सर्च करा, येईल ते चॅनल लगेच. हाय गोविंद दादा, गोविंद दादा, महाप्रसाद आहे गल्लीत आमच्या, या. महाप्रसाद आहे, महाप्रसाद, या. धन्यवाद, धन्यवाद. मी पाहते स हा लगेच येईल, लगेच येईल मीना बुरुड म्हणून. एक हजार दोनशे सब आहेत त्या चॅनलवरती माझ्या, एक हजार दोनशे. ह्या चॅनलला प्रॉब्लेम आला म्हणून ते चॅनल काढलं मी, असं झालं. चला, बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. गाणी लावल्यात, बाय बाय बाय.
संत मुनिजन प्रभु गुण गाती.